श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपल्याला आजचा दिवस खूप छान जावो, चांगला जावो. स्वामी आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या चॅनलवर आज खूप दिवसांनंतर व्हिडिओ आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आपले जर कुणाकडे पैसे गुंतलेले असतील, एखादा व्यक्ती जर आपले पैसे देत नसेल तर त्या विषयात त्यासाठी काय उपाय करावा याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, दर गुरुवारी आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते, तुळशी माता असते. दर गुरुवारी तुळशीला थोडं थोडं दूध अर्पण करायचं आहे. अर्थात हे दूध अर्पण करताना आपल्याला ज्या व्यक्तीकडनं ते पैसे आपले परत घ्यायचे आहेत त्या व्यक्तीचं नाव घेत आपल्याला तुळशीला दर गुरुवारी हे दूध अर्पण करायचं आहे. त्यासोबत त्यासोबत आपल्याला मोराचं पीस घ्यायचं आहे, जे आपल्याला कुठेही इझिली अवेलेबल होतं. गळून पडलेलं मोराचं पीस घ्यायचं आहे आणि ते मोराचं पीस जे आहे, मोराचं पीस आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण भिंतीला उलटं त्यासोबत पालथं करून लावायचं आहे. म्हणजेच देठाची बाजू जी असते ती वरती करायची आहे आणि मोराच्या पिसाची जी कलरफुल सुंदर बाजू जी असते ती पालथी भिंतीला लावून ते सेलोटेपने वगैरे चिटकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मोराचं पीस लावायचं आहे आणि रोज आपल्याला त्या मोराच्या पिसेला पिसाला अगरबत्ती दाखवायची आहे. त्यासोबत त्या मोरपिसाला विनंती करायची आहे की आपले जिथे कुठे पैसे गुंतलेले आहेत त्या माणसाचं नाव घेऊन विनंती करायची आहे की आपले पैसे लवकरात लवकर आपल्याला भेटोत. त्या माणसाबद्दल कुठलीही वाईट गोष्ट बोलायची नाही किंवा वाईट चिंतायचं नाही. चांगल्या मनाने तिथे आपल्याला रोज अगरबत्ती फे दाखवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपले पैसे आपल्याला लवकरात लवकर भेटोत. ह्या हे साधे उपाय तुम्ही नक्की करून पहा. आपले अडकलेले पैसे आपल्याला लवकरात लवकर मिळतील हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.